प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला नैऋत्य मान्सूनची प्रगती बघू. मान्सूनची उत्तर सीमा 20/5 उत्तर ते 60 पूर्वेला, 20/5 उत्तर ते 63 पूर्वेला नवसारी, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, विजापूर, सुकमा, मलकानगिरी, विजयनगरम ते 20/3 उत्तर ते 89.5 पूर्वे आणि इस्लामपूरपर्यंत आहे. सायनॉप्टिक्स माहिती बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे विदर्भावर येणारी हवा ही पश्चिमेकडून येत आहे आणि एक द्रोणिका उत्तर ते बे ऑफ बंगालपर्यंत दिसत आहे. तसेच चार्ट 2मध्ये सुद्धा विदर्भावर येणारी हवा ही पश्चिमेकडून येताना दिसत आहे आणि एक हलका चक्रवात झारखंडवर दिसत आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी 21 जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वत्र ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 22 जूनला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात सर्वत्र ठिकाणी तसेच यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 23 जूनला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात सर्वत्र ठिकाणी तर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 21 जूनला विदर्भामध्ये अकोला, अमरावती आणि वर्धा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 22 जूनला विदर्भामध्ये बुलढाणा आणि गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 40 ते 50 किलोमीटर प्रति तास राहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 23 जूनला विदर्भामध्ये बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात एका दुक्का ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये सोसायटीचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील 24 तासात कमाल तापमानात 2 ते 3 सेल्सिअसने घट होईल. त्यानंतर कोणताही मोठा बदल होणार नाही. धन्यवाद. अधिक माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुकवर माहिती बघू शकता. धन्यवाद.